सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 20 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 20 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय बालदिनाची काळजी हा दिवस साजरा केला जातो. आता आपण 20 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1633, पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्याचे प्रतिपादन केल्याबद्दल गॅलिलिओ यांच्यावर खटला चालवण्यात आला. 1857, 1857चा राष्ट्रीय उठाव. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने दिल्ली परत ताब्यात घेतली. 1913, वीर वामनराव जोशी यांच्या राक्षसी महत्त्वाकांक्षा या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईत झाला. 1946, पहिले कान्स फिल्म फेस्टिवल आयोजित केले गेले. 1973, टेक्सास येथे बिली जीन किंग या महिलेने बॉबी रिग्ज या पुरुषाला लॉन टेनिसमध्ये पराभव केला. 1977, व्हिएतनामचा संयुक्त राष्ट्रात युनायटेड नेशन्समध्ये प्रवेश. 2001, अमेरिकेने दहशतवादाविरुद्ध युद्ध पुकारले. 2017, मारिया चक्रीवादळ या वादळामुळे पोर्तोरिकोमध्ये किमान 2975 लोकांचे निधन. 1990, दक्षिण ओसेशिया देशाने जॉर्जियापासून आपले स्वातंत्र्य घोषित केले. 1942, युक्रेनमधील होलोकॉस्ट, 2 दिवसात किमान 3000 ज्यू लोकांची हत्या केली. 1941, लिथुआनियामधील होलोकॉस्ट, लिथुआनियन नाझी आणि स्थानिक पोलिसांनी 403 ज्यू लोकांची सामूहिक हत्या केली. 1893, चार्ल्स डुरिया यांनी त्यांच्या भावासोबत पहिल्या अमेरिकन निर्मित गॅसोलीन चलित ऑटोमोबाईल्सची रोड चाचणी केली. आता आपण 20 सप्टेंबर रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1853, थायलंडचा राजा चुलालोंगकोर्न तथा राम पाचवा यांचा जन्म. 1897, मराठी पत्रकार, सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक संपादक, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष नानासाहेब परुळेकर तथा नारायण भिकाजी परुळेकर यांचा जन्म. 1909, गुजराती लेखक व समीक्षक गुलाबदास हरजीवनदास ब्रोकर यांचा जन्म. 1911, भारतीय तत्त्वज्ञानी आणि कार्यकर्ते श्रीराम शर्मा यांचा जन्म. 1913, कवी वा. रा. कांत यांचा जन्म. 1921, क्रिकेटपटू पन्नामल पंजाबी यांचा जन्म. 1922, चरित्र वाङ्मयाचे संशोधक द. ना. गोखले यांचा जन्म. 1923, भारतीय अभिनेते आणि निर्माते अक्किनेनी नागेश्वर राव यांचा जन्म. 1925, थायलंडचा राजा आनंद महिडोल तथा राम सातवा यांचा जन्म. 1934, इटालियन चित्रपट अभिनेत्री सोफिया लॉरेन यांचा जन्म. 1934, भारतीय व्यंगचित्रकार आणि पत्रकार राजेंद्र पुरी यांचा जन्म. 1944, क्रिकेटपटू रमेश सक्सेना यांचा जन्म. 1946, भारतीय वकील आणि न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू यांचा जन्म. 1949 चित्रपट दिग्दर्शक महेश भट यांचा जन्म. 1909 गुजराती लेखक व समीक्षक पद्मश्री गुलाबदास हरजीवनदास ब्रोकर यांचा जन्म. आता 20 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1810 उर्दू शायर मीर तकी मीर यांचे निधन. 1915 विदर्भातील सत्पुरुष गुलाबराव महाराज यांचे निर्वाण. 1928 केरळमधील समाजसुधारक नारायण गुरू यांचे निधन. 1933 विख्यात थिओसॉफिस्ट आणि भारतीय राजकारण, धर्म, शिक्षण व समाजसुधारक ॲनी बेझंट यांचे निधन. 1979 चेकोस्लोव्हेकियाचे राष्ट्राध्यक्ष गुडविक स्लोबोदा यांचे निधन. 1996 कवी, कथाकार, समीक्षक, विचारवंत दगडू मारुती पवार उर्फ दया यांचे निधन. 1997 चित्रपट अभिनेते कल्याणकुमार गांगुली तथा अनुप कुमार यांचे निधन. 2015 भारतीय उद्योजक जगमोहन दालमिया यांचे निधन. 2014 भाषाशास्त्रज्ञ तसेच साहित्यिक समीक्षक पद्मश्री साहित्य अकादमी पुरस्कार अशोक केळकर यांचे निधन. 1996 झांबियाचे पहिले उपाध्यक्ष, सैनिक आणि राजकारणी रुबेन कामाउंगा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 20 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.